मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ अमरावती यांचं सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ अमरावती यांच्या स्थापनेवरील रिक्त असलेल्या दोनशे अठरा पदासाठी सशस्त्र पोलीस शिपाई भरती राबवण्यात आली असून चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली आहे. उमेदवारांना मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे शासन निर्णयानुसार प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी उमेदवारांचे मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीमध्ये काही त्रुटी आढळून आल्यास प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये फेरबदल होऊ शकतो. याबाबत उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसचे प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी असून याबाबत उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे आक्षेप हरकत असल्यास त्यांनी दिलेल्या ईमेल I डीवर पाठवायचे आहे. तर एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना पाठवण्याचे सांगितलं होतं. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ अमरावतीचं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा दिलेली आहे त्यांच्या ॲप्लिकेशन नंबर, चेस नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, ॲप्लिकेशन कॅटेगरी, पॅरलल रिझर्वेशन, त्यानंतर त्यांचे फिजिकलचे मार्क्स आहेत, त्यानंतर रिटर्नचे मार्क्स आहेत आणि ऑल मार्क्स जे आहेत त्याच्यानुसार हे संपूर्ण पी डी एफ जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी अमरावती एस आर पी एफ भरतीचं ग्राउंड दिलेलं आहे, लेखी परीक्षा दिलेली आहे, त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करा. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती, एस आर पी एफ भरती, कारागृह भरती, बॅ बॅट्समॅन भरती, चालक भरती याच्यासाठी अर्ज केला होता का, तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. याचं पी डी एफ आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे. धन्यवाद.